अ, सर, उद्योग मार्ग परिवारात तुमचं स्वागत आहे.
खूप खूप धन्यवाद साहेब.
आपल्या प्रेक्षकांना तुमचा परिचय सांगा.
नमस्कार प्रेक्षक वर्ग, मी विक्रांत काले, मी राहणार श्रीरामपूर तालुका, अहमदनगर जिल्हा, महाराष्ट्र. अ, मी इंजिनिअरिंग केलं आहे आणि त्यानंतर लँडस्केप फर्ग्युसन कॉलेज पुण्यातून केलं आहे. पण हा नर्सरीचा प्रवास आमचा वडिलोपार्जित आहे. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीपासून नर्सरी अ, पहिले शेतात होती, शेतातून मग अ, इथे आलेली आहे. तर याच्यासाठी आम्ही अ, घरचे पहिले मदर प्लांट म्हणतो आपण ज्याला, डेमो प्लॉट, ते स्वतःवर प्रयोग केले आणि मग हळूहळू हळू जसं आमचा परिवार अ, वाढत गेला त्या पद्धतीने आमचे काका, आमचे भाऊ, आमचं सगळ्या गु- परिवाराने मग याला पुढे चालना दिलेली आहे. आम्ही या नर्सरीमध्ये एक वन स्टॉप सोल्युशन द्यायचा प्रयत्न केला आहे, कारण नर्सऱ्या खूप भाजीपाल्याची वेगळी असू शकते, फळबागेची वेगळी असू शकते, गार्डनच्या झाडांची वेगळी असू.
येस.
आता आमची एकच नर्सरी इथे असल्यामुळे इथे आम्हाला सगळ्या प्रकारचे कस्टमर अवेलेबल होते किंवा आम्ही त्या पद्धतीने सगळ्यांना माल देता येईल अशा पद्धतीने काम करत गेलो. त्याच्यामध्ये गार्डनिंग सेक्शनला इंडोर आउटडोअर झाडं झाली, फळबागेची वेगळी, मग औषधी वनस्पती वेगळी किंवा लाकूड उत्पन्नाची वेगळी. तर आमचा हेतू एवढाच आहे की आपण एक वन स्टॉप सोल्युशन कुठल्याही कस्टमर, फार्मर असू दे त्यात किंवा हॉटेलवाला असू दे, मंगल कार्यालय किंवा एखाद्याला बाल्कनी गार्डन, फार्म हाऊस बनवायचं तरी त्याला आपल्याकडे सगळ्या प्रकारची झाडं मिळाली पाहिजे, हा त्याच्यामागे हेतू आहे.
ज्यावेळेस तुमच्याकडे लोक येणार आहेत, ज्यावेळेस एखादी फळबाग त्यांना लावायची, ते लोक तुमच्याकडे येणार आहेत, तर त्यावेळेस तुम्ही त्यांना ट्रेनिंग देताना अ, कोणकोणती ट्रेनिंग देता?
नाही, ट्रेनिंग आता शेतकऱ्याला ट्रेनिंगचा हा विषय वेगळा आहे, पण आम्ही त्यांना गाईड करतो की तुम्हाला कुठल्या जमिनीत काय लावलं गेलं पाहिजे, कसं लावलं गेलं पाहिजे, त्याची रोपं किती लावली गेली पाहिजे. आणि त्यानंतर रोपं दिल्यानंतरचा जो विषय आहे महत्त्वाचा, रोपं देणं फार सोपं आहे, रोपं देणं सगळेच देतात, ट्रेनिंग सगळेच करतात, पण नंतरची कन्सल्टिंग हा फार मोठा अ, आजचा विषय बनलेला आहे.
बरोबर बरोबर. येस.
कारण नवीन फार्मर खूप आहेत ज्यांच्याकडे जमीन आहे, पैसा आहे, ज्यांना शेती करायची आवड आहे, पण त्यांना टेक्निकल नॉलेज नाही आहे किंवा असिस्टन्स पाहिजे.
बरोबर. बरोबर.
त्यावेळेस आमच्याकडे लोक येतात आणि मग त्यांना आम्ही आमचे मी सगळ्या गोष्टी करू शकत नाही.
हं.
माझ्याकडे काही मित्र परिवार जो आहे जो कन्सल्टंट म्हणून पर व्हिजिटवरती जाऊन तो त्याचं काम आउटपुट काढण्याचा काम प्रयत्न करतो. तर आम्ही तशा प्रकारे वर्कआउट करतो सर.
ओके. ओव्हरऑल आपल्या नर्सरीचं पूर्ण स- किती हेक्टर आहे?
हे दहा एकर आमचा हा जो सेटअप आहे हा नर्सरीचा रोप विक्रीचा सेटअप आहे आणि चाळीस एकर आमची जी पारंपरिक शेती आहे तिथे आमच्या फळबागा आहेत आणि तिथं आपण रोपं बनवून इथून विक्री होते.
हां.
हा आजचा प्रवास नाही, हा इथं यायला तीस वर्ष लागली.
म्हणजे जमीन घेण्यापासून लागवड करण्यापासून ह्या लेवलपर्यंत यायला आमच्या वडिलांनी, काकांनी बरीच मेहनत घेतलेली त्याच्यात.
<laughs> ज्यावेळेस सुरुवात झाली होती आपल्या नर्सरीची, तर त्यावेळेस ओव्हरऑल किती एक हेक्टरपासून सुरुवात झाली होती आपल्या?
नाही, ती पहिले तर शेतातच होती, नर्सरी नव्हतीच. कारण त्यावेळेस अठ्ठ्याऐंशी नव्वदमध्ये नर्सरी कल्चर नव्हतंच एवढं, शेतातूनच काम व्हायचं.
हां.
पण जसं जसं दिवस दोन हजार नंतर मा बऱ्याच गोष्टी, आमच्याजवळ शिर्डी आहे, शिर्डी विकसित व्हायला लागली, मग गार्डनची कामं चालू झाली, मग लोकं यायला लागली बरीचशी.
हां.
मग तिथून नर्सरीला रोड टच नर्सरीची जागा बघण्यास सुरुवात झाली. मग बऱ्याच गोष्टी पुढे जसं जसं आता डिजिटलचा जमाना आहे तर डिजिटल आमची पिढी आली, असं अशा गोष्टी पुढे पुढे कालानुसार होत गेल्या.
<laughs> आणि ओव्हरऑल आपल्या नर्सरीमध्ये किती प्रकारचे प्लांट आहेत आपल्याकडे?
आपल्याकडे तसे तर पाचशेवरून अधिक प्रकार आहे, ज्याच्यामध्ये फळबागा दोन अडीचशे रोपं व्हरायटी आहे फळांच्या, दोनशे अडीचशे रोपं शोचे, गार्डनचे, असे वेगवेगळे प्रकारचे आहेत.
हां. तर आपल्या नर्सरीमधून सगळ्यात जास्त ल- शेतकऱ्यांची काय कोणत्या फ- फळबागाविषयी जास्त डिमांड आहे?
आता असं विशेष असं काही नाही आहे की आजकाल लोक सगळे प्रयोग करायला तयार आहेत. महाराष्ट्र नाही तर देशभरातून आम्हाला कॉल येतात की आम्हाला आज, काल तर मला कॉल आलेला की आम्हाला आता किवीची लागवड करायची आहे महाराष्ट्रामध्ये.
हां.
तर असं आजकाल काही राहिलेलं नाही, डिजिटल लोक बघतात आणि वातावरण पण पहिल्यासारखं नाही की इथं उन्हाळाच, आज पाऊस पडेल का काय सांगता येत नाही.
बरोबर.
पण पारंपरिक आमच्याकडे जुनं काम आमचं सगळ्यात डाळिंबाचं आहे.
हां.
डाळिंब हा संगमनेर, राहता, शिर्डी हा जो परिसर आहे जुना डाळिंबाचा आगार होता, पेरूचा आगार आहे.
येस.
त्यानंतर मग आंबा, सीताफळ, जांभूळ, आता सफरचंदची लागवड चांगल्या प्रमाणात होती, नारळांची लागवड होती. असे अनेक प्रकार लोक करायला तयार आहेत की जे इथे सूट पण होत आहेत आणि उत्पन्न पण मिळते.
भरपूर सारे पिकं बघितले आपण नर्सरीमधले, पण मला हे खूप युनिक वाटायला लागले, कारण खूप छोटं दिसायला लागले आणि ह्याला फळं दिसायला लागले. हा काय प्रकार आहे?
आता तुम्ही जसं बघताय हे आहे व्हाईट जांभूळ, सफेद जांभूळ.
येस.
ही सफेद कलरची थायलंडची व्हरायटी आहे. आपल्याकडे जांभूळ आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, जांभळ्या रंगाचं येतं आणि ज्याला लोक विशेष खातात.
हो.
तर जांभूळ असं पीक आहे सध्या की जे कमी खर्चातलं सगळ्यात चांगलं उत्पन्न देणारं सगळ्या फळबागांमध्ये एक मानलं गेलेलं पीक आहे. जांभूळ हे सीजनल फ्रूट आहे, ज्याच्यामध्ये प्रोडक्शन कॉस्ट खूप कमी आहे आणि औषधी फायदे असल्यामुळे त्याला खूप प्रचंड मागणी आहे. जांभूळचे बियांपासून डायबिटीसची पावडर बनते, हे बनते आणि जांभूळ फ्रूट, पल्प, ज्यूस, वाईन बनायला लागली आता नाशिकमध्ये जांभूळची.
येस.
तर ती तर आहेच, पण आता ही थाई व्हाईट व्हरायटी जी आली आहे, आता जांभूळ शेती पहिले पण होत होती, पण ती थोडीशी किचकट होती, कारण हार्वेस्टिंग जांभूळचं फार सोपं नाही, फळं काढणं थोडंसं प्र अवघड काम आहे.
बरोबर. येस.
तर ती व्हरायटी उंच जाणारी होती आणि थोड्याशा लेट येतात, फळगळ होते खूप सारी, हे अशा अनेक अडचणी त्या शेतीत होत्या. म्हणून त्या आणि ती लेट येत होती, चार पाच वर्ष लागायची.
हां.
तर ह्या व्हरायटीमध्ये त्यातले बरेच प्रकार जे प्रॉब्लेम्स आहेत ते सॉल्व्ह झाले.
हां.
जसं की आता तुम्ही बघताय दोनच वर्षाचं हे झाड आहे, त्याला पूर्ण फुलं फुलं लागलेले आहेत, म्हणजे हे लवकर येणारी ही व्हरायटी आहे.
हां. अच्छा.
त्याच्यानंतर याचं झाड फार उंच होत नाही.
हां.
त्यानंतर याला चव अतिशय गोड आहे आणि फळ झाडावरची जी गळायची याचं फळ झाडावर कुजेल पण खाली पडत नाही.
ओके.
त्यामुळे एकंदरीत ह्या व्हरायटीला प्लस पॉईंट असल्यामुळे याला मागणी आहे, याला चव असल्यामुळे याला रेट मिळेल, प्र ग्राहक वर्ग इच्छुक आहे. त्यामुळे ही सध्या ट्रेंडमध्ये असलेली ही व्हरायटी आहे.
म्हणजे शेतकऱ्यांना जर आता समजा लागवड करायची असेल तर तुम्ही त्यांना रिकमेंड करू शकता.
ही रोक रेकमेंड जांभूळ दोन्ही रेकमेंड करू शकतो, माझे दोघांचे प्लॉट आहे.
हां. हां.
पण मग याचा पण शंभर टक्के भविष्य आता मार्केट अजून तयार होतंय.
बरोबर.
म्हणजे मी स्वतः दोनशे रुपये किलोनी हे विकले मार्केटमध्ये, पण अजून लोकांना माहिती नाही आहे किंवा माहीत पडते.
येस, येस.
तर हळूहळू हळू सुरुवातीला सग लोक बघतायत, मग जर रिझल्ट आल्यावर बरेच लोक लावणार पण आहेत.
येस. आणि सर काय होतंय, आपण महाराष्ट्र विचार केला ना तर भरपूर सारे शेतकरी इच्छुक असतात, शेतीमध्ये नवीन नवीन प्रयोग करायला इच्छुक असतात, पण सगळ्यात मोठी समस्या असते की त्यांच्यापाशी इन्व्हेस्टमेंट नसते, गुंतवणूक करण्यासाठी पैसे नसतात. स- समजा एखाद्या शेतकऱ्याला व्हाईट जांभूळ नावाची ही जी प्रजाती आहे जांभूळची, एका एकरमध्ये त्यांना प्लांटेशन करायचं आहे त्याचं, तर त्याच्यासाठी त्यांना ओव्हरऑल किती अमाऊंट लागेल खर्च?
हम्म. आता एका एकरामध्ये याची दोनशे पन्नास झाडं बसतात. बारा बाय पंधरावर आम्ही याची लागवड केली.
हां. हां.
तीन वर्ष त्याच्यामध्ये पूर्ण आंतरपीक घेतलेलं आहे, त्यामुळे जमीन कुठे थांब मोकळी पडत नाही.
येस.
आता एका वर्षाचं रोप आहे, दोन वर्षाची रोपं आहेत, तीन वर्षाची रोपं आहेत. साधारण एका वर्षाचं रोप एकशे तीस रुपये चाळीस रुपयापर्यंत, एक रोप एकशे तीस चाळीसपर्यंत हे जातं.
ओके.
तर साधारण हे तीस एक हजार रुपये खर्च याचा आपल्या लागवडीचा रोपांचा येतो.
लागवडीचा खर्च येतो. आणि पीक किती दिव- म- म- महिन्यामध्ये येत आहे?
याला तीन वर्षानंतर चांगलं उत्पन्न चालू होईल लागवड.
आणि तीन वर्षापर्यंत झाल्यानंतर ओव्हरऑल एखादी अमाऊंट सांगू शकता शेतकऱ्याला प्रॉफिट होऊ शकतो?
नाही, आता कसं आहे, जांभूळ हा पहिल्या टप्प्यात कमी असतो.
हां.
जसं जसं वय वाढतं, पाचव्या सातव्या वर्षी झाडावर दोन कॅरेट तीन कॅरेट पण माल निघतो.
येस.
त्यामुळं सुरुवातीचं उत्पन्न आणि पाचव्या वर्षाच्या उत्पन्नामध्ये खूप तफावत आहे. म्हणजे सुरुवातीला अडीच तीन लाख रुपयापासून सुरुवात होऊन आठ ते दहा लाख रुपयापर्यंत पण उत्पन्न काढलेली लोकं आहेत जांभूळमध्ये पर एकरला.
येस, हंड्रेड. येस, खूप छान.
त्यामुळं एकंदरीत परवडणारे आणि मुळात याला खर्च कमी आहे. म्हणजे ऐंशी ते नव्वद हजार रुपये डो खूप झाला याला वार्षिक खर्च, खतांचं, छाटणीचा आणि बाकीच्या नियोजनाचं असं होऊ शकतो.
बरोबर. आंतरपीक पण घेता येते ना, खूप मोठा फायदा होतो.
तीन वर्ष पूर्ण आंतरपीक, जमीन कुठे बंद पडत नाही. हे लाकूड उत्पन्नाकरता जे आता खूप मार्केटमध्ये आहे त्यापैकी ही एक व्हरायटी मॉ मिलिया डुबिया म्हणतात त्याला, मलाबार नीम.
हां. अच्छा.
हे फास्टेस्ट ग्रोईंग प्लांट आहे.
हां.
याचं लाकूड आठव्या वर्षी काढून प्लायवूड इंडस्ट्रीला दिलं जातं आणि हे साधारण
हां.
चार हजार रुपये टनाच्या हिशोबाने याचा रेट आहे, चार ते पाच हजार रुपये टन.
आणि एका एकरमध्ये किती बसतात सर हे?
चारशे झाडं बसतात.
आणि चारशे झाडं लावल्यानंतर किती दिवसामध्ये ते काढायला येतात?
आठ नऊ वर्षात ते हार्वेस्टिंगला येतात.
आणि सरासरी त्यांचं किती उत्पन्न होऊ शकतं
आठ नऊ वर्षानंतर एकरी छत्तीस ते चाळीस लाख रुपयापर्यंत उत्पन्न होऊ शकतं.
याचं का? अच्छा.
तर मग त्याच्यात मल्टी क्रॉपिंग, त्याच्यामध्ये आता मी हे ॲवाकॅडो लावले.
हां
याचं ॲवाकॅडो हे विदेशी फळ आहे, ज्याला कमी टेम्परेचर अडोतीस पस्तीस पस्तीस अडोतीसपर्यंत चालतं.
हां हं.
मग याच्या सावलीमध्ये ती फळबाग खूप चांगल्या प्रकारे येऊ शकते, म्हणून याचा वापर मल्टी क्रॉपिंग म्हणून आम्ही केलेला आहे.
याचा. आणि ह्याला किती दिवसामध्ये फळ येत आहे?
ॲवाकॅडो याला तिसऱ्या वर्षी फळ येतं ॲवाकॅडोला. हे सगळ्यात न्यूट्रिशनल फ्रूट मानलं जातं.
आणि ते किती दिवस चालतं?
हे वीस वर्ष चालेल आपलं.
म्हणजे हा गेल्यानंतर पुन्हा हा चालू राहतोय,
हा चालू राहील, हा पुढं चालेल, पण याला एक लेवल नंतर टेम्परेचरचं काही नाही. हे कट केल्यावर हे परत उगणार आहे खालून, हे झाड हे लाकूड काढल्यावर हे परत खालून उगणार आहे.
म्हणजे तेवढा पुन्हा लावायची गरज नाही.
पुन्हा दोनदा तीनदा लावायची गरज. ज्यांच्याकडे जास्त जमीन आहे, ज्यांना हे, हे तर आहेच.
हा.
माझ्याकडे मोहगणीची लागवड आहे, चंदनाची लागवड आहे सहा एकर.
अच्छा,
वेगवेगळ्या प्रकारचे लाकूड उत्पन्नाचे झाडं अवेलेबल आहे मार्केटमध्ये. याला कमी वेळात लवकर, एखाद्याला मोहगणी लावली, सागवान लावला तर बा तेरा चौदा वर्ष थांबायची तयारी असेल तर त्याचं उत्पन्न थोडंसं जास्त आहे.
उत्पन्न निघतंय.
चंदनाचं त्याच्यापेक्षाही जास्त आहे.
माझे एक आत्ता कॉन्सेप्ट लक्षात घ्या सर, हे मला सांगा आता, हे इकडे सांगा सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे हे दोघा दो दोनांचं जर स्ट्रक्चर ठीक आहे, डोक्यात आलं आमच्या, पण हा काय प्रकार आता मध्येच तुम्ही हे झाड लावलेलं आहे?
नाही नाही, आता ही हे काय आहे, माझी इकडं सफरचंदाची बाग आहे आणि हे इकडं हे मी मध्ये ट्रा याला ट्रा पार्टिशन करता ही लावली होती फणस ट्रायलला.
हां हां हां
आता हे पहा, व्हिएतनाम अर्ली व्हरायटी ही चार वर्षाचं पण नाही अजून झाड, आणि त्याला आता मागच्या वर्षी पण फळं आली, आता पुढची सायकल त्याची फळांची चालू झाली.
हां म्हणजे ह्यांची वाढ फळांची योग्य होती का सर, जशी पाहिजे तशी?
हां, जशी पाहिजे तशी. अजून तर हे डबल एकदम जुनी फणसा यायची एवढी ती नाही. हे टरबूज कलिंगड आपलं आजकाल मध्यम साईज येतं, त्या साईजची ही वर्षभर दोनदा फळं देणारी ही व्हरायटी.
हां हां आणि मला एक सांगा, त्याच्या टेस्टमध्ये आणि ह्या टेस्टमध्ये काय डिफरंट आहे का?
त्याला चीक असायचं पहिले. या गमलेस व्हरायटी आहे, कमर्शियल व्हरायटी, याला गोडी पण आहे चांगल्या प्रकारे, खूप चांगली गोडी.
हां. अच्छा. आणि एका ज- एका एकरमध्ये आपलं लागवड करायची असेल तर हे जे ह्याचे कसं असं स्ट्रक्चर लावण्याचं?
याचं बारा बाय चौदा, बारा बाय पंधरावरती लागवडी आहेत फणसाच्या.
अं, जी ॲपलची शेती असते तर अ, ह्याच्यापूर्वी तर महाराष्ट्रामध्ये कुणी करतच नव्हतं. मला असं वाटतं की चार पाच वर्षानंतर आता ट्रेंड आला आहे हा की ॲपलची शेती महाराष्ट्रामध्ये केली करा क- करायला लागले शेतकरी. तर मला हे सांगा, त्या शेतीसाठी एन्व्हायरमेंट कशा प्रकारचं लागतं?
तर मुळात सफरचंद किंवा ॲपल जी शेती आहे ही एकदम डोंगराळ भागातली माळ रानावरची निचरा होणाऱ्या जमिनीतली शेती आहे, जिथे खूप पाऊस होतो उत्तर भारतात पण पाणी थांबत नाही, तो वाहून जातो.
येस येस
त्यामुळं याला जमीन अशी पाहिजे की जिथे पाऊस कितीही झाला तरी निचरा होऊन जाईल, पाणी थांबणार नाही. मुरमाठ हलकी माळ रानावरची शेती.
हां.
हे फार वेगळं काही पीक नाही आहे. हे जसं आपल्याकडे सीताफळ आहे तसं हे सफरचंद आहे.
ओके.
कस्टर्ड ॲपल आणि ॲपल एकाच फॅमिलीतले हे दोन भाऊ आहे असं समजा.
अच्छा.
तर ही आता आमची ही मुरमाड जमिनीतली बाग आहे. इथे दोन फुटावर मुरुम आहे आणि निचरा पाण्याचा होतो, त्यामुळे आम्ही इथे ही लागवड केली होती. आता याचं अंतर आम्ही बा नऊ बाय तेरा फूट ठेवलं आहे. दोन झाडांमधलं अंतर नऊ फूट आहे आणि गल्लीतलं अंतर तेरा फूट आहे, ज्याच्यामध्ये आम्ही तीन वर्ष पूर्ण आंतरपीक पण करतोय.
हां. अच्छा. हां.
आणि सोबत याचे आता चौथं वर्ष आहे, तर याला आता पूर्ण फ्लॉवरिंग तुम्ही पाहताय लागलंय.
अच्छा.
तरी मी हे जे दिसतं याच्या काड्या काढलेल्या आहेत आणि रोपं बनवली आहेत, म्हणून ही फुलं थोडी कमी आहे नर्सरीमध्ये आपल्या मदर प्लांटपासून.
हा, ते नर्सरीमध्ये. हां.
तर याची सायकल अशी आहे की याचं फळ जानेवारी फेब्रुवारी त्याला फ्लॉवरिंग चालू होते. आता फे जानेवारी एंड आहे, फेब्रुवारी, तर याला पूर्ण आता फुलं लागतील.
हां. हम्म.
फेब्रुवारीमध्ये सेटिंग होईल, मार्च एप्रिलमध्ये साईज होते आणि मे जूनमध्ये याची हार्वेस्टिंग होते आणि नंतर जून एंडपर्यंत जुलैपर्यंत हे चालतो.
ओके.
नंतर हिमाचलचा सफरचंद जुलै ऑगस्टमध्ये येतो, त्यामुळं हा दीड दोन महिने अर्ली असतो, त्यामुळं भाव पण मिळतो.
ओके. ओके.
आणि नंतर पावसाळ्यात याला पूर्ण सो रेस्टिंग पिरियड असतो. थंडीमध्ये याला ताण द्यावा लागतो. पूर्ण झाडाची पानगळ केली होती आम्ही आणि नोव्हे ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर पाणी तोडावं लागतं आणि जानेवारी डिसेंबरच्या शेवट मी आम्ही छाटणी घेतली त्याची आणि काड्या काढून रोपं बनवली.
हम्म, हम्म. हां.
आणि आता जानेवारीत आता पाणी चालू केलं. आता पाणी जसं जसं देतोय तसं तसं फुलं लागतायत, फुलं लागल्यावर कळ्या तयार, मग आता सेटिंग होईल. असं एकंदरीत याचं शेड्यूल आहे.
आणि मलाही सांगा सर, एका एकरमध्ये जर शेतकऱ्याला लागवड करायची असेल तर किती झाडं लावावं लागतात?
तर नऊ बाय तेरावर एकरी चारशे झाडं लागतात.
आणि एका एकरमध्ये लावण्यासाठी किती कॉस्टिंग लागेल?
आता साधारण एक वर्षाचं रोप आहे, दोन वर्षाची रोप आहे, तीन वर्षाची पण आहेत. पण एक वर्षाचं रोप जे आहे ॲना, आता ही ॲना व्हरायटी आहे, पंचेचाळीस डिग्रीमध्ये येणारी ही ॲना इस्रायलची व्हरायटी.
हां.
इस्रायलमध्ये पण सफरचंद शेती पहिले होत होती.
येस.
आता आपल्याकडे अजून व्हरायटी आहेत, मार्केटिंग ज्यांच्या खूप झाल्या, पण त्यांचे फळं गोल नाही, लांबट फळे.
येस.
मी ती पण बाग लावली होती, पण मी ॲनाचे रिस बघितल्यावर याचं फळ गोल आणि आकर्षक असल्यामुळं आणि खायला चव पण चांगली असल्यामुळं याची लागवड केली आणि याची रोपं बनवली. तर याचं साधारण एकशे तीस रुपयापर्यंत होलसेल रेटला आपण रोपं देतो एक वर्षाची, एकशे तीस रुपयापर्यंत.
बरं, शेतकऱ्यांना काय सांगाल की एक वर्षाच घेतलं पाहिजे का तीन वर्षाचं?
नाही, एक वर्षाचं आता बजेटवर विषय आहे, पण एक वर्षाची लागवड केली तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. तिसऱ्या वर्षानंतर हे चालू होईल. तीन वर्ष आंतरपीक करू शकतो आपण त्याच्यामध्ये.
आणि मला हे सांगा, तीन वर्षानंतर समजायला फळ यायला चालू झालं तर एकरी की शेतकऱ्याला एक मॅक्झिमम?
बरोबर. आता जसं आंब्या किंवा सीताफळ म्हणू, पाच सात किलोपासून फळं स्टार्ट होतात.
हां.
किलोमध्ये चार फळं बसतात. अडीचशे ग्रॅमचं एक फळ म्हणजे वीस पंचवीस फळापासून चालू होईल. चौथ्या पाचव्या वर्षी झाडावर पंधरा ते वीस म्हणजे एक किलो एक कॅरेट माल असेल.
हां.
साधारण शंभर रुपये ते एकशे वीस रुपये बाजारभाव आहे सफरचंदाचा शेतकऱ्याकडून जागेवरचा.
हां.
तर तो त्या पद्धतीने त्याचं उत्पन्न साधारण तीन चार लाख रुपये सुरुवातीला, जसं वय वाढेल तसं प्रोडक्शन वाढेल. हे वीस वर्ष झाड टिकेल,
म्हणजे एकदा लागवड केल्यानंतर वीस वर्ष,
पंधरा ते वीस वर्ष याचे आयुष्य कमीत कमी
म्हणजे आपण पंधरा वर्षे तर पीक घेऊ शकतो याच्यापासून.
खूप चांगल्या प्रकारे घेऊ शकतो. त्याला एकच आहे, निचरा होणारी जमीन पाहिजे.
ह्याचं फवारण्याचं स्ट्रक्चर कसं असतं सर?
आता याला फवारण्या फार वेगळ्या नाही, याला खूप कमी पाणी लागतं सगळ्यात महत्त्वाचं.
हां.
याला थंडीमध्ये ताण द्यावा लागतो, पावसाळ्यात पाण्याची गरज नाही. आता फेब्रुवारी मार्चमध्ये ज्यांच्याकडे उन्हाळ्यात थोडंसं पाणी आहे त्यांनी याची लागवड करावी.
याला फार वेगळं असं शेड्यूल नाही. कीटकनाशक रेग्युलर, बुरशीनाशक आणि आपण जे मायक्रोन्युट्रिएंट्स देतो स्लरी आणि हे सगळे औषधं, तीच याची सायकल आहे.
हां.
याला विशिष्ट वेगळा खर्च करायची गरज नाही.
आणि सर्वात महत्त्वाचं जे खतांचं नियोजन असतं, तर खतांचं नियोजन कशा प्रकारे चालतं याचं?
हं. खत आता आपण ड्रीप केलेलं आहे.
हां.
ड्रीपद्वारे त्याला जे खतं लागतात आणि आता आम्ही पहिले शेणखत भरलेलं आहे खाली, त्याला ताकद देण्याकरता शेणखत आणि स्लरीचा उपयोग केला जातो.
हां.
आणि मग जे आपली रेग्युलर मायक्रोन्युट्रिएंट्स हे समजा नंतर साईज व्हायला झिरो बावन्न चौतीस किंवा फळ थोडंसं सैल बन कडक टणक होतं, हे टेनिस बॉलसारखा होतो कडक, त्याला मग कॅल्शियम बोरॉन ह्या ज्या ज्या मायक्रोन्युट्रिएंटची गरज असते असं वारंवार एक शेड्यूल आहे, मग ते आपण शेतकऱ्यांना देतो.
हां हां. हां. हे चिकूच्या प्रजातीबद्दल काय सांगाल?
आता हे तुम्ही जे झाड बघताय हे चिक्कू कालीपत्ती व्हरायटी आहे.
हां.
कालीपत्ती चिक्कू हे खूप चांगले चव असणारी चिक्कूची प्रजाती आहे. चिक्कूमध्ये अनेक व्हरायटी आहे, क्रिकेट बॉल वगैरे, पण त्यांना चव नाही. हिची गोडी खूप छान आहे आणि याला तुम्ही पाहू शकता झाडावर कशा प्रकारे फळं लागलीत.
हो.
जवळपास शंभर किलो माल याच्यावरती ह्या वर्षी निघेल, आ-, आठ चार ते पाच कॅरेट.
बरोबर.
तर चिक्कू, अ, एकदम शांत पीक आहे, याला खूप काम नसतं.
हां.
हे निचरा होणारी जमीन असेल किंवा काळी जमीन पण याला सूट होते. त्यांच्या काळ्या जमिनीत बाकीच्या फळबागा होत नाही, ते चिक्कूची बाग लावू शकता. याला चव असल्यामुळं मार्केटमध्ये मागणी आहे, याला रेट पण मिळतोय, पंचवीस तीस रुपये किलोपर्यंत भाव जातो, पण याला खर्च खूप कमी, त्यामुळं ही परवडणारी बाग आहे.
हं. आणि सर्वात महत्त्वाचं सर, एका एकरमध्ये जर ह्याची लागवड करायची असेल किती झाड लागतील?
आता कसं आहे की जुन्या पद्धतीने चिक्कू लोकं एका गुंठ्यात एक लावायची, पण आता उत्पन्नालाही परवडलं पाहिजे आणि ॲव्हरेजही निघालं पाहिजे, अं, त्यामुळं ही थोडीशी बारा बाय पंधरा, पंधरा बाय पंधरावरती सुरुवातीला लावून, अं, लागवड करावी आणि मग जर वाटलं खूप दाटी होती तर काही झाडं आपल्याला छाटावी लागतील.
हं. अच्छा, आणि एका एकरमध्ये किती बसतील सगळे झाडं?
हे साधारण दीडशे ते दोनशे झाडं लागतात.
एक अंदाजे किती शेतकऱ्याला तीन वर्षानंतर समजा ह्याचं ल- पीक चालू झालं तर एका एकरी किती उत्पन्न येऊ शकतं बरं?
आता आता जसं वय वाढेल तसं, आज तुम्ही हे झाड पंधरा वर्षाचं आहे, याच्यावर शंभर किलो माल आहे, शंभर गुणिले तीस म्हणजे तीन हजार रुपये एका झाडाचे उत्पन्न.
हो, एक झाड देत आहे. तुम्हाला जर कोणत्याही पिकाविषयी जर क्रिटिकल अनालिसिस जर सरकून पाहिजे असेल तर त्यांचा नंबर स्क्रीनवर दिलेला आहे, डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, मी पुन्हा सांगतो, त्यावर फोन करा आणि त्यांच्या नर्सरीला भेट द्या. सर्वात महत्त्वाचं काय असते, नर्सरी त्यांची ह्याच्यासाठी फेमस आहे, जे रोपटे तुम्ही विकत घेताय, समजा भाई तुम्ही चिकूचं घेतले, समजा तुम्ही चिकूचे, तुम्हाला चिकूची लागवड करायची, तुम्हाला ते तीन वर्षानंतर कशा प्रकारे फळ देणार आहे, तर तुमच्यासाठी डेमो आहे. म्हणजे हे बघताय तुम्ही, म्हणजे ह्याच्यामध्ये काही स्क्रिप्टेड नाही आहे. कारण तुम्ही समजा ॲपल घेतले तर तुमच्यासाठी ॲपल त्यांना दाखवा सर, तुम्ही ॲपल घेतले तर ॲपल तुम्हाला बघायला भेटतील आणि ॲपलला ॲपल सुद्धा आलेले आहेत छोटे छोटे. म्हणजे सांगायचं तात्पर्य हे आहे, तुम्ही कोणत्याही फळबागेची लागवड केली तर त्या फळबागेचा मदर प्लांट कसा आहे तुम्हाला इथं लाईव्ह बघायला भेटेल. त्याच्यासाठी तुम्हाला कोणतीही लागवड करायची असेल तर त्यांच्या नर्सरीला एकदा नक्की भेट द्या आणि ज्यां त्यांचे जे फळ निघतंय, आता चिकू बघताय तुम्ही किती मोठे चिकू आहेत, महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत आम्ही कुठंच बघितले नाही एवढे चिकू आहेत. एक वेळेस व्हिजिट करा आणि हे बघा आणि नंतर तुम्ही फळबागे करण्याचा डिसिजन घ्या आणि इथं येऊन बघितलेलं खूप चांगलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सरांचं आता ॲग्रो टुरिझम होणार आहे. म्हणजे ॲग्रिकल्चर सेक्टरविषयी जी बी इन्फॉर्मेशन पाहिजे तुम्हाला, ट्रेनिंग असेल, कोणते पीक कसं घेतलं जातं, चिकूचं कसं घेतलं जातं, समजा आता ॲपल महाराष्ट्रामध्ये नवीन ट्रेंड आला, ॲपलचं शेती कशी केली जायची, याविषयी तुम्हाला पूर्ण अशी माहिती भेटणार आहे त्यांच्या ट्रेनिंगमध्ये. तर तुम्ही त्यांना संपर्क करा आणि त्या ट्रेनिंगची डेट काय असेल, कधी असेल, तुम्ही त्यांचे पेज, सर तुमचं पेज सांगू शकता तुम्ही.
आमचं संकेत नर्सरी नावाने यूट्यूब चॅनल आहे आणि इंस्टाग्रामवरती संकेत नर्सरी या नावाने I D आहे.
प्रेक्षकांनो, सरांचे जे I D आहे त्या आय डीवर त्यांचे जे काही प्रशिक्षण असेल, जे ट्रेनिंग असेल, तिथे तिथं अपडेट दिले जातील तुम्हाला. तुम्हाला जे अपडेट घ्यायचे असेल तर त्यांच्या पेजवर जा, तिथं ते अपडेट देत असतात आणि त्यानुसार तुम्ही इथे व्हिजिट करू शकता.
तुम्ही हे पाहतात, ही आमच्या भगवा डाळिंबाची रोपं आहे, सेंद्रिय भगवा, घरच्या मदर प्लॉटपासून तयार केलेले बेस्ट क्वालिटी रोगमुक्त तेल्यामुक्त रोपं उपलब्ध आहेत. सध्या मार्केटमध्ये डाळिंबाची खूप मागणी आहे, पण गॅरंटेड रोपांचा फार कमीपणा आहे. तर आपण स्वतः गुटी कलमचे रोपं तयार करून गॅरंटेड रोपं देतोय. भगवा जातीबद्दल सगळ्यांना माहिती आहे, बऱ्याच व्हरायटी आल्या गेल्या, अजूनही नवीन येत आहेत, पण भगवाला जी मागणी आणि जी कलर, साईज आणि फुगवण क्षमता आहे एक्सपोर्टला जो चालतो, तर तिची बरोबरी कुठलीच व्हरायटी करत नाही. त्यामुळं सर्व शेतकऱ्यांना जर गॅरंटेड रोपं, डेमो प्लॉट आणि माहिती पाहिजे असेल तर कृपया संपर्क करा. संकेत नर्सरी, श्रीरामपूर. धन्यवाद.